हे बघा, छोटूशी काकडी झाली आहे, तर आता लहान झाली आहे, तर खूप मोठे होतात आणि खूप लांब पण होतात. तर छोटूसे इतनूसे इतनूसी. आणि गावाकडची लाईफ अनुभवायला खूप मजा असते, कारण गावाकडची लाईफ सर्वजण अनुभवू शकत नाही. खूप लोकं कमी आहेत कधी गावाकडले लाईफ अनुभवू शकतात. हाय गाईज, कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम. तर गाईज, सकाळचे वाजले आठ आणि फ्रेश मॉर्निंग स्टार्ट झालेली आहे. तर आता जे बिझनेस स्टार्ट केले तिकडे चाललेलो आहे. तर बघू शकता पूर्ण कपडे घाण घातले आहेत, कारण का कारण पूर्ण घाण होतात कपडे मातीच्या याच्यामुळे, त्याच्यामुळे आलो. आणि बघा सूर्य वगैरे किती छान निघाले बघा, किती भारी वाटतोय. तर अशा प्रकारे आज झाडं लावायला लावलेत, तर आलो आहे लावण्यासाठी झाडं. तर इकडे झाडे लावायचे आहेत, कारण ही झाडं आणली होती मी, हे बघा इथे लावलेत आणि बाकी लावायचे आहेत. तर हे बघा हे झाडं लावायचे आहेत, हे आहेत. तर याचं झाडाचं नाव काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. सर्वांना चॅलेंज आहे, ठीक आहे. त्यानंतर हे बघा, त्यानंतर हे एक आहे, हे पण तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा की झाडाचं नाव काय आहे, कारण हे झाडाचं नाव मला माहीत नाही मिळत, पण मी एक आणलेली आहेत काल झाडं लावण्यासाठी, तर काल लावलीच नाही मिळत, त्याच्यामुळे आज लावणार आहेत. त्यानंतर दुसरं पण एक आहे, त्यानंतर हे बघा हे पण आहे. तर हे पण झाडाचं नाव काय तुम्ही सांगू शकता. तीन झाडं आहेत बघा, ह्याचं ह्याचं ह्याचं, तीन झाडांची नावं आहेत, तीन झाडांची नावं आहेत. ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला, कारण मी पण मला माहिती नाही मिळत, पण मी आणलेत. बोलतात औषधी वगैरे असतात आणि फायदेशीर असतात, त्याच्यामुळे ते आणलेत. तर ती लावायची आण लावायची आहेत, तर त्या हिशोबाने आणली आहेत. तर चला, तर पहिले त्याला लावून घेतो आहे, त्यानंतर मग हे दुसरं लावलं आहे, त्यानंतर एक इथे लावलं आहे बघा, एक लावलं आहे, त्यानंतर एक पुढे इथे लावलं आहे.
तर तीन लावली आहेत आणि एक बाकी आहे. हे बघा, हे बाकी आहे. तर हे कुंडीमध्ये लावायचं आहे.
One eternity later.
हे दोन तीन दिवस पाऊसच नाही मिळत, तर असं थोडं बरं झालं आहे. तर शेतावर चालू आहे, लाकडं तोडलं वगैरे, तर तिकडे चाललो आहे. कारण बिझनेस स्टार्ट केलं ते करावं लागेल. आणि बघू शकता तुम्ही. आणि हे बघा शेत किती हिरवंगार झालं आहे बघा, पूर्ण भात पूर्ण हिरवंगार झालं आहे, किती भारी वाटते बघा.
सांभाळ घसरल पाय ग पाय ग, दंदन दुन टाक टाक दंदन दुन दुन.
आणि पूर्ण माखलेलं आहे, घाण पूर्ण घाण झालं आहे. कारण लाज तर वाटत नाही, कारण शेतकऱ्याचा मुलगा आहे, कसली लाज वाटणार. तर बघा पूर्ण आणि पूर्ण पूर्ण तुला गाव आणि पूर्ण गावाकडचं पूर्ण झालेलं आहे ते दाखवतोय. आणि इकडे बघा भेंड्या वगैरे लावलेत बघा, भेंड्या लावलेत, भेंडे लावलेत, चवले लावलेत. हे भेंड्या आहे, हा भेंडा आहे, हा तूर वगैरे आहे, हे चवला आहे. आणि बघा लहानशी काकडी पडली, लहानशी काकडी झालेली आहे, ती मी जस्ट तेवढ्यात बघितली, तर तुम्हाला दाखवतो मी. ही बघा छोटूशी काकडी झाली आहे, तर आता लहान झाली आहे, तर खूप मोठे होतात आणि खूप लांब पण होतात. तर छोटूसे इतनूसे इतनूसी इतनूशी आहे, तर होणारच, खूप मोठे होणार. आणि भेंडे वगैरे पण झालेत हे बघा. तर अजून भेंड्याला पण फुल वगैरे आलेलं नाही मिळत, ते पण थोड्या दिवसामध्येच येणारच. तर लाकडं तोडलेली आहेत, तर ती आता घ्यायला चाललो आहे. चला जातोय. तर तुम्ही बघू शकता ही गावाकडची लाईफ आहे आणि गावाकडची लाईफ अनुभवायला खूप मजा असते, कारण गावाकडची लाईफ सर्वजण अनुभवू शकत नाही. खूप लोकं कमी आहेत कधी गावाकडली लाईफ अनुभवू शकतात. तर मी गावाकडली लाईफ अनुभवतो आहे आणि मेहनत करतो आहे. तर गावाकडेच बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि त्याला मी ग्रोथ करणार. तर बघूया आता पूर्ण बनवायला लावलं आहे, कारण मला मिनिमम एक महिना लागणार पूर्ण बनवायला, सेटअप करण्यासाठी. तर सध्या आता तेच इथं पूर्ण सेटअप करायला लावलेलं आहे. तर त्यात लाकडं वगैरे पाहिजेत छोटी छोटी, तर ती घ्यायला लावलेत. तर आलो लाकडं घ्यायला आणि खूप बरं वाटतं आहे का छोटासा बिझनेस छोटासा बिझ छोटासा बिझनेस स्टार्टअप करणार आहे, घरीच राहणार आणि घरचे पण मला सपोर्ट करणार. तर चांगलं आहे, कारण जॉब तर खूप सारे केला, मुंबईमध्ये जॉब केला, गुजरातमध्ये पण जॉब केला एक वर्ष. तर जॉबमध्ये जे पाहिजे ते जॉबमध्ये नाही भेटत, तर विचार केला का स्वतःचा काहीतरी बिझनेस स्टार्ट करावा, तर ते स्टार्ट केलेले आहे, म्हणजे करणार आहे. तर चला पहिले थोडं काम आहे ते करतो आहे कंप्लीट. लास्ट राहिलं आणायचं राहिलं आहे, तर ते घ्यायला चालू आहे. तर मी आता खूप अनुभवलं आहे की जॉब कराल तर सगळे बोलतात की जॉब करतो जॉब करतो आणि सपोर्ट करणार. आणि मी जॉब सोडून मिनिमम एखाद एखाद दोन महिने झाले असतील तर जॉब जॉब सोडलेला आहे आणि घरी बसलेलो आहे आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायला लागलो आहे. तर सर्वच बोलतात, म्हणजे फ्रेंड बोलतात फ्रेंड बोलतात घरचे बोलतात आणि नातेवाईक पण बोलतात का काय कर काय चाललं आहे तुझं, काय करतोस तू, जॉब का करत नाही, जॉब का सोडलेला आहे, कशासाठी सोडलेला आहे आणि हे काय तुझं काहीतरी उद्योग नवीन उद्योग चालले आहेत, काहीतरी जॉब कर. पण त्यांना काय माहिती असते, त्यांना काय माहिती आहे की माझ्या दिमागामध्ये काय चाललं आहे, काय करायचं आहे, स्वतःचं काहीतरी करायचं आहे. कारण बिझनेस काम तर खूप सारं केलं, जॉब तर खूप सारं केलं, दुसऱ्याच्या हातामध्ये जाऊन काम करावं लागते, आठ घंटे बारा घंटे दहा घंटे जॉब करावं लागतो आहे, काम करावं लागते, त्यांचे दोन शब्द ऐकावं लागतात. तर ते मुंबईमध्ये पण मी जॉब केला होता आणि गुजरातमध्ये पण जॉब केला होता एक वर्ष. तर तेच असतात ना, सगळ्यांचे ऐकायचं असते, किरकिर चालू असते, हे झालं ते झालं. तर विचार केला का स्वतःचा काहीतरी स्टार्टअप करावं, छोटं का नसं पण स्वतःचा काहीतरी स्टार्टअप करावं, त्यामधून अनुभव पण येणार, शिकायला भेटणार आणि चांगला जर बिझनेस सेटअप झाला तर चांगले पैसे पण येणार. तर या हिशोबाने मी लहानसं बिझनेस स्टार्टअप केलेला आहे. पण तो आता थोडा काय होणार कसं होणार ते हिशोबाने, आणि नॉलेज तर घेतलं आहे त्याच्यामध्ये, काय करायला पाहिजे काय करायला पाहिजे. पण आता छोटासा लहानसं आहे ते स्टार्टअप करू बिझनेस, अनुभव की एक्झॅक्टली काय आहे काय नाही. तर बिझनेस तर खूप सारे आहेत, पण मी स्टार्टअप केलेला आहे. तर कारण माझा दुसरा पण चॅनल आहे, त्याच्यामध्ये ते बिझनेससाठी मी एक पर्सनल चॅनल बनवला आहे. तर तो चॅनल पण तुम्हाला नक्कीच बघायला भेटणारच. पण तो सध्या मी बिझनेस स्टार्टअप करणार तेव्हा तुम्हाला चॅनल मी तुम्हाला मी चॅनलचं नाव सांगणार काय काय नाही, त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण बिझनेसचं अपडेट येत राहणार की कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे आणि केल्याने काय होते, किती इन्कम होते. तर चला आता पूर्ण एक लास्टचं फेरी राहिली आहे, तर ते करतो कंप्लीट. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ तर बघता पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, कमेंट करत नाही, तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि चॅनलला लाईक पण करा.
कारण खूप दम लागला आहे. कारण आता जस्ट नेऊन ठेवलं, आता परत रिटर्न आलो आहे. कारण आणि आमचं वाड्यापासून गाव तीन चार किलोमीटर असेलच आहे. तर वाडा पण सिटी पण थोडी जवळच आहे, तर काय टेन्शन नाही मिळत काय पण करण्यासाठी. तर बघूया आता सेटअप करतो आहे पूर्ण आणि कोण कोण सपोर्ट करतात, कोण कोण मला हेल्प करणार ते हिसाबाने करणार आहे आणि कोण कोण मला गाईडलाईन करणार तर ते पुढे कळणारच आहे, तुम्हाला माहिती कळणारच आहे. आणि माझा व्हिडिओ डेली तुम्हाला बघायला भेटणारच का एक्झॅक्टली लाईफमध्ये म्हणजे काय होतं काय नाही, नॉर्मल काय नाही होई, पण तुम्हाला मी ते अपडेट तुम्हाला देणार मी, ठीक आहे. आणि माझ्या चॅनल नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा माझा व्हिडिओ बघणार तर.
A few moments later.
तर गाईज बघा घरी आलो आहे आणि पूर्ण काम झाले, साडेपाच पण वाजले. तर आता ते पूर्ण आणले होते वासे, ते पूर्ण जमिनीत पुरून घेतले. तर आता लास्ट एक राहिला आहे, तर तो कंप्लीट वगैरे करतो आहे, त्यानंतर घरी जातो आहे कारण पाऊस पण येणार. आणि गाईज माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. आणि कोणाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मजेशीर ब्लॉगमध्ये.